भारत pakistan युद्ध सुरू झालंय आणि त्यानंतर बलुचिस्तान वेगळा होणार असं दिसतंय. याला कारण म्हणजे 1971 साली जेव्हा भारत पाक युद्ध झालेलं त्यावेळी 93,000 पाक नागरिकांनी बांगलादेश सोबत जाणं पसंत केलं होतं आणि त्यावेळी बांगलादेशची निर्मिती झाली होती. आताही भारत pakistan युद्धातून बलुचिस्तान हा तिसरा देश निर्माण होण्याची शक्यता आहे. पण खरंच भारत पाक युद्धातून बलुचिस्तान वेगळा देश आणि स्वतंत्र झालाय का? पाहूयात या व्हिडिओतून. जमीन, समुद्र आणि हवाई पातळीवर भारत पाकिस्तानचं युद्ध सुरू आहे. अधिकृतरित्या युद्धाची घोषणा झाली नसली तरी दोन्ही देशांमध्ये मात्र सध्या तणावाचं वातावरण आहे. अशातच भांडणात म्हणजे भारत पाकिस्तानच्या भांडणात खरं तर balochistan liberation army नं उडी घेतली आहे आणि आपल्या स्वातंत्र्याचा झेंडा फडकवलाय. त्याचं झालं असं की बलोच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानच्या जवळपास 1/3 भागावर आपलं नियंत्रण मिळवल्याचा दावा केलाय. केच, मस्टंग आणि कच्छीमधून बलोच आर्मीनं पाकिस्तानला पळवून लावलंय. तसंच बहुतांश भागात पाकचे झेंडे काढून तिथं बलोच आर्मीनं त्यांचे झेंडे फडकावलेत. कालच सकाळी बलोच आर्मीचा एक व्हिडिओ समोर आला होता. त्यात IED blast करून पाकिस्तानी जवानांना खात्मा केल्याचा त्यांनी दावा केला होता. बलुचिस्तान प्रांताची राजधानी असलेल्या क्वेट्टावर सुद्धा नियंत्रण पाकिस्ताननं गमावल्याची माहिती आहे. बलोच लिबरेशन आर्मीनं क्वेट्टामधील पाकिस्तानी लष्कराच्या छावण्यांवर मोठे हल्ले केलेत. pakistan सैनिकांवर गोळीबार आणि बॉम्ब हल्ला करत बलोच लिबरेशन आर्मीनं क्वेट्टा सुद्धा ताब्यात घेतल्याचा दावा केलाय. याशिवाय बलोचांनी पाकिस्तानचे अनेक कॅम्प देखील नेस्तनाबूत केलेत. pakistan आता सर्व बाजूंनी वेढला गेल्याचं पाहायला मिळतंय. बरं, बलूच प्रांताविषयी आपण बोलतोय तर हा प्रांत नेमका कुठे तेही आधी समजून घेऊयात. तर बलुचिस्तान हा पाकिस्तानच्या दक्षिण पश्चिम भागातील सर्वात मोठा प्रांत आहे. बलुचिस्तान प्रांतानं पाकिस्तानचा जवळपास 48% भूभाग व्यापलेला आहे. क्वेट्टा ही बलुचिस्तानची राजधानी आणि त्या बलुचिस्तानमधलं ते सर्वात मोठं शहर आहे. बलुचिस्तान प्रांत हा आकारानं मोठा असला तरी तुलनेनं कमी लोकसंख्या असलेला प्रांत आहे. या प्रांताचं क्षेत्रफळ सांगायचं झालं तर 3,47,190 चौरस किलोमीटर असं याचं क्षेत्रफळ आहे. बलुचिस्तानमध्ये बलूच लिबरेशन आर्मी सारख्या गटांनी पाकिस्तानपासून स्वतंत्रता मिळवण्यासाठी सशस्त्र संघर्ष सुरू केलाय. या संघर्षात अनेकदा सुरक्षा दल आणि परदेशी नागरिकांवर हल्ले सुद्धा केलेत. 6 मेला सुद्धा कच्ची जिल्ह्यातल्या रस्त्याच्या कडेला लावलेल्या बॉम्ब स्फोटात 7 सैनिकांना ठार केलं होतं, ज्याचा आरोप सुद्धा याच बलूच लिबरेशन आर्मीवर ठेवण्यात आला होता. बलुचिस्तानचा भौगोलिक, आर्थिक आणि राजकीय महत्वामुळे तो पाकिस्तानसाठी अत्यंत संवेदनशील आणि महत्वाचा प्रांत मानला जातो. इथली अस्थिरता आणि त्यांची स्वातंत्र्याची मागणी भविष्यात सुद्धा पाकिस्तानसाठी अंतर्गत सुरक्षेसाठी मोठं आव्हान ठरू शकणार आहे.
आता बलुचिस्तानला वेगळं का व्हायचंय तेही समजून घेणं महत्त्वाचं आहे. खरं तर भारत pakistan 1947ला वेगळे झाले, पण वर्षभरानंतर म्हणजे 1948 पासूनच बलुचिस्तानमध्ये स्वातंत्र्यवादी चळवळ सुरू झाली आहे. बलुचिस्तान भौगोलिक, आर्थिक आणि राजकीय दृष्टिकोनातून पाकिस्तानसाठी महत्त्वाचं आहे हे मी आधीच सांगितलं. तशीच इथली अस्थिरता, विकासाच्या दृष्टीनं त्यांचा होत नसलेला विकास आणि त्यातून त्यांना जाणवणारा दुजाभाव हा बलूच प्रांताला अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो. बलूच लिबरेशन आर्मी सारख्या संघटना pakistan सरकार विरोधात आणि लष्कराविरोधात सशस्त्र संघर्ष करतात. आता बलुचिस्तानचा पॉझिटिव्ह पॉइंट काय, तर इथे नैसर्गिक संसाधनांनी हा समृद्ध प्रांत आहे. इथे कोळसा, तांबे, सोनं आणि नैसर्गिक वायू यासारख्या खनिजांचे मोठे साठे आहेत. हा प्रांत खनिजांनी समृद्ध असला तरी आर्थिकदृष्ट्या मात्र मागासलेला मानला जातो आणि स्थानिक लोकसंख्येत सुद्धा त्यातल्या म्हणजे बलुची नागरिकांना विकासात स्थान दिलं जात नाही. आता बलूचनं आत्ताच बंडाचा नारा का दिलाय किंवा भारत pakistan युद्ध सुरू असताना, संघर्ष सुरू असताना बलूच वेगळं बलुचिस्तानची मागणी का करतोय? तर बलुचिस्तानला खरं तर इराण आणि अफगाणिस्तानशी मिळती जुळती जी त्यांची भाषा आहे, त्यांची संस्कृती आहे ती जपायची आहे. पंजाब प्रांताकडून म्हणजे पाकिस्तानातला जो पंजाब प्रांत आहे तिथले जे नागरिक आहेत त्या नागरिकांकडून बलोच नागरिकांवर कायम अन्याय केला जातो आणि त्याविषयी कायम ह्युमन राईट्स व्हायोलेशनबद्दल बोललंही जातं. ज्यावेळी या अन्यायाविरुद्ध बलोच पत्रकार, नागरिक आवाज उठवतात त्यावेळी त्यांना मारझोड केली जाते, त्यांचं अपहरण केलं जातं, काही वेळा तर त्यांना गायब सुद्धा केलं जातं. त्यामुळेच बलुचिस्ताननं खरं तर अनेकदा पाकिस्तानवर हल्ले केलेत. आत्ताच सांगायचं झालं तर बलूच पाकिस्तानमधला संघर्ष हा फेब्रुवारीपासून पाहिला तर 1 फेब्रुवारीला बलूचने जो हल्ला केला होता त्यात 18 पाकिस्तानी जवानांना त्यांनी यमसदनी धाडलं. त्यानंतर 12 मार्च 2025ला ट्रेन हायजॅक केली होती, त्यात जवळपास 200 पाक सैनिकांची हत्या केली होती. मग 16 मार्चला त्यांनी बसवर हल्ला केला, त्यात 90 जवानांची हत्या झाली. 6 मेला त्यांनी 6 जवानांना मारलं. 7 मेला 12 पाकिस्तानी जवानांना यमसदनी धाडलं. त्यामुळे फेब्रुवारी मार्च या महिन्यातच जर आपण पाहायचं झालं तर बलूच विरुद्ध pakistan यांच्यातला संघर्ष हा कायम धगधगता राहिलाय. आता बलूच सलग pakistan विरुद्ध विद्रोह करतोय. बलुचिस्तानला पाकिस्तानकडून नाही तर भारताकडून खूप अपेक्षा आहेत, कारण पाकिस्तानातून वेगळं झाल्यानंतर भारत त्यांना त्यांचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी पाकिस्तानच्या पलीकडे जाऊन त्या देश म्हणून वाढण्यासाठी मदत करेल अशी त्यांना खरं तर आशा आहे. तरी आता या भारत pakistan युद्धात balochistan वेगळा होतो का हे तर आपल्याला वेळ आल्यावरच कळेल, पण पाकिस्तानला दणका देण्यासाठी जर हे सुद्धा झालं म्हणजे balochistan हा नवा राष्ट्र, नवा देश म्हणून जरी उदयास आला तरी भारताचं मात्र त्यातून काही नुकसान होईल असं तुर्तास तरी दिसत नाहीये. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.